आजच्या अजिंक्य फौंडेशन आयोजित सिद्धनाथ केसरी मायनीकरांच्या भव्य दिवा मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वरून धावली गाडी शिकरा चेतक पॅच क्लब लेंगरे माजळ मुठी गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर गाडी पाहिले उजूला पाहायला वैष्णव एम एम पेट यांचा या ठिकाणी धोनी गांधी पब्लिकचा बेताज बादशहा राजा पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी पाहिला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीदा कुठवाड फुरसुंग पुणे अमलदादा गायकवाड पुणे होणे गोवेकर लोणंद आणि शिगंभेकरांचा सुंदर अशी गाडी पाहली राजा आणि किस्नाची गाडी ती आजच्या मैदानांबर नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन मायने आयोजित सिद्धनाथ केसरी भाऊ बैल मैदान आणि आजच्या मैदानातला सातव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक तीन वरून धावली गाडी दुर्देव प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न आदित्य राजमधने गारडेवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिजे डावीला पाहायला संजय शेरगावडे गर्वेवाडी सरजा पॅन्स क्लब गर्वेवाडी याचा या ठिकाणी सरजा पाहायला आणि या ठिकाणी डावीला उजवीला पहायला समर्थ राहुल पंडळे वडोज माकालोपर माजी नगरसेवक अमोलदा वडोज हि यांचा या ठिकाणी वादळ सुंदर असे गाडी पाहिली राजा आणि वादळ गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबरचे चे ठरले ठरले सहाव्या नंबर आणि पाचव्या नंबर साठी लढत झाली त्या लढतीमध्ये दोन गाड्यांना पाच आणि सहा विभागून बक्षी दिलं जाणार आहे त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक दोन वरून दहावी गाडी श्री जय श्रीराम प्रसन्न श्यामा बास्टेकर कोडरी सातारा हे आजच्या मैदानातील पाच आणि सहा मध्ये सामन्याचे मानकरी सुंदर असे गाडी पाहिली डावीला पाहायला श्याम भाषेकर कोडली सातारा यांचा या ठिकाणी लके आणि त्याच्या जोडला पाहिला समर्थ मंदिर सातारा यांचा या ठिकाणी सुंदर सुंदर अशी गाडी पारी सुंदर आणि लकीची गाडी ते आजच्या मैदानातील पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन आयुक्ती सिद्धनाथ केसरी भव्य भाऊ मैदाना आजच्या मैदानाचा दुसऱ्या पाचवा आणि सामन्या सामन्यातले मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी बरनाथ पासून दिवशी सप्त हिंद केसरी संभाजी बाकाले हिंद केसरी ग्रुप काले या गाडीला सुद्धा पाच आणि सहा मध्ये विभागून बक्षी दिलं जाणार आहे सुंदर असे गाडी पाहणी डावीला पाहला सदभाव कदम रेटरे संभाबा काले यांचा या ठिकाणी आणि उजिला पाहाला मोहित कापसे येवला कार्तिक फॅन्स क्लब विसापूर याचा या ठिकाणी वादळ सुंदर अशी गाडी पाहिली माहिब्या आणि वादळची गाडी ते आजच्या मैदानातील पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन मायने आयोजित दिव्य सिद्धनाथ केसरी दुस्सा बैल मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ वरून धावली गाडी ज्योतिम अनिकेतबाई आज भैया जाधव नगर श्री बारी वर शिरसवडी खंडोबा प्रसंग कार्तिकी जाधव कर्डन बुध मुळीकवाडी सेमी सहा मध्ये सामना झाला संगणमत झालं हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असे गाडी पहाले सेमी सहा मध्ये या ठिकाणी दोन गाड्यामध्ये सामना झाला होता सुंदर अशा दोन गाड्या पळल्या होत्या प्रदीप नाना पाटील कापुसखेड अख्खर बलवान कळेपूर यांचा या ठिकाणी रामासेल आणि त्यांच्या दोडला शिरसोडीकरांचा वादळ आणि सामन्यातली दुसरी गाडी मोहन मोहनदेड नांदेड कार्तिकी कडून विठ्ठल मुलीकवाडी यांचा या ठिकाणी घरचा असा शिक्का आणि भारत आजच्या या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरवले अजिंक्य फाउंडेशन मायन्याची सिद्धार्थ केसरी मायनीकरांचा दुसरा अपेल मा आणि आजच्या या मैदानाचा तीन नंबरचा मान पटकवला एका मालकाची दोन महिला फायनलला पात्र झाली तिसऱ्या क्रमांकाचा मान फटकाला क्रमांक पाच वरून दहावी गाडी युवराज गाडगे वडी वर या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहली उजुला पाळला यशवंत रामबादोशी अंबरनाथ सरपंच मोहनदा चव्हाण वाटेगाव याचा या ठिकाणी पैलवान पाळला आणि दुला तस्मिया जमीर सय्यद मधवापूर आणि दिलावरबाई कोरेगाव यांचा या ठिकाणी बदाम पाळाला सुंदर अशी गाडी पाहाली पायलवान आणि बदामची गाडी ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन मायने आयोजित सिद्धनाथ देवाच्या निमित्त आयोजित केलं सिद्धनाथ केसरी दुसरा पैल मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वरून झाली गाडी रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाली डावीला पाहिला यशवंत रामबाब जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदा चव्हाण वाठेगाव यांचा या ठिकाणी बादल पहारा आणि त्यांच्या या ठिकाणी उज्ज्वला पहारा सोभावती उर्मिला डबल इंद केसरी महाराज केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथदा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा सुंदर अशी गाडी पारी बादल आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन मायने आयोजित सिद्धनाथ देवाच्या अतिनिमित्त आयोजित सिद्धनाथ केसरी दुसरा बैल मैदान आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक सहा वरून धावील गाडी ओम सायराम प्रसन्न स्वर्गीय पंढरशेठ फडके बडे प्रसन्न शिवान तुषार घोरपडे दादा सरकार विगर पडवेल सदा शिव या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर गाडी पाहिजे उशिरा पाहिला होम साईराम प्रसरा स्वर्गीय पंढरशेठ फडके विगर पडवेल टायगर गुरुनाथ पुढक विगर बनवेल शिवाय तुषार सदा शिवगड याचा या ठिकाणी सर्जा पाहाला आणि त्याच्यातला अमरज जगताप आजच्या जगताप करुणे याचा या ठिकाणी चिक्क्या पाहला सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि चिक्क्याची गाडी सुंदर अशी गाडी पळवली परवाधीशी किन्याला महाराष्ट्र केसरी मैदान झालं त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी काल या ठिकाणी तेरा तारखेला सिद्धेश्वर कुर्लीचं मैदान झालं त्या मैदानातला एक नंबरचा मानकरे आणि आजच्याही मैदानातला एक नंबरचा मानकरे असा या ठिकाणी प्रशांड वरचीच नेरकर उपसित सर्व बैल गाडी मालकांचा